थाळनेर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 34,02,000 रुपयांचा गांजा जप्त केलाय. या प्रकरणी सहा आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. उर्वरित आरोपी हे फरार आहेत आणि त्यांचा शोध घेणं सध्या सुरू आहे. थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना 20 सप्टेंबर रोजी गुप्त माहिती मिळालेली होती की वभळाज गाव आणि शिवारातील डोंगराळ भागामध्ये अवैध गांजाची शेती करण्यात आली आहे. त्यानुसार राजपत्रित अधिकारी, तहसील प्रशासन, शासकीय पंच, फोटोग्राफर, फॉरेन्सिक पथक यांच्यासह छापेमारी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी नमूद ठिकाणी पोहोचून पाहणी केली तेव्हा शेतामध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळली आहे आणि या शेतीमधनं तब्बल 972 किलो वजनाचा गांजा मिळालाय आणि त्याचे बाजार मूल्य 34,02,000 रुपये इतकी आहे. पंचासमक्ष हा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील दोन्ही आरोपींसह मुद्देमालही पोलीस स्टेशनला आणण्यात आलेला आहे.
मी API Shatrughan Patil. दिनांक 20/9/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडागाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाळे ज्ञानसिंग पावरा, कालोसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून जायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण 972 किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता 2 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे और पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत.